नमस्कार मंडळी, आपण घरात बनवलेले आम्रखंड पाहू शकता, खूपच भारी झाले आहे. विकतचे आम्रखंड आणतो त्यापेक्षा 100 पटीने चांगले आहे. कोणताही फूड कलरचा वापर न करता बनवले आहे. चवीला सुद्धा अप्रतिम एकदम भारी झाले आहे. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये आंब्यापासून आम्रखंड बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे घरगुती दही आहे. अर्धा लिटर दूध व्यवस्थित गरम करून घेतले, त्यानंतर ते कोमट किंवा थंड झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा दही टाकून व्यवस्थित 5 मिनिटे मिक्स करायचे आहे आणि रात्रभर या टोपावर झाकण ठेवून असेच बाहेर ठेवायचं आहे. दही घेताना आंबट दही घेऊ नये, नाहीतर मग श्रीखंड किंवा आम्रखंड बनवत असताना ते आंबट होईल. या दह्यापासून आपल्याला चक्का तयार करायचा आहे. एका टोपावर पुरणाची चाळण ठेवली आहे, त्यावर सुती कापड ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दही ओतायचं आहे. यामधील पाणी आपल्याला पूर्णपणे नितळायचं आहे. या सुती कापडाची टोके एकत्र करून नंतर त्याची पोटली बांधायची आहे आणि नंतर मग यावर आपण एक डिश ठेवून त्यावर वजनदार वस्तू किंवा खलबत्ता ठेवायचा आहे आणि हे भांडं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे चक्का छान घट्टसर तयार होतो. हे रात्रभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्यामधील सर्व पाणी व्यवस्थित नितळून जाईल आणि चक्का छान तयार होईल. किंवा तुम्ही 5 ते 6 तासासाठी ठेवले तरीसुद्धा चालेल. इथे मी अर्धा किलो दह्यासाठी अर्धा किलो पिकलेले हापूस आंबे घेतले आहेत. तुम्ही कोणतेही आंबे घेऊ शकता, फक्त ते पिकलेले पाहिजे. आता आंबे कापून आपल्याला आंब्याच्या फोडी कापून त्यामधील गर चमच्याच्या साहाय्याने काढायचा आहे. आता हा सर्व काढून झालेला गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात ओतायचा आहे आणि आत्ताच यामध्ये आपण 4 चमचे साखर टाकूया, म्हणजे यामध्ये साखर व्यवस्थित बारीक होईल.
पाहू शकता आपली इथे आंब्याची प्युरी तयार झाली आहे. ही प्युरी आपल्याला मध्यम आचेवर शिजवून घ्यायची आहे. एका कढईमध्ये आपण ही प्युरी शिजवून घेऊ. ही प्युरी सुरुवातीला पातळ आहे, नंतर 5 मिनिटांनंतर थोडी दाटसर झाली आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी दाटसर करून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे घट्ट झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. ही घट्ट झालेली आंब्याची प्युरी आपल्याला एका डिशमध्ये काढून थंड करायची आहे. पूर्ण थंड करून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण चक्का झाला आहे का ते पाहू. हे पहा, इथे आपला छान चक्का तयार झाला आहे. हे पाणी आपल्याला फेकून न देता यापासून आपण कढी बनवू शकतो. हा चक्का तोडून पाहायचा. अशा प्रकारे तुटला म्हणजे समजायचा आपला चक्का तयार झाला आहे. आता पुरणाच्या चाळणीवर हा चक्का घेऊया आणि वरून चमच्याने अशा प्रकारे स्मॅश करून घेऊया, म्हणजे छान मऊसूत पेस्ट खाली टोपामध्ये पडेल. सर्व चक्का आपला इथे स्मॅश करून झाला आहे. आता चाळणीच्या खालील बाजूला लागलेला सर्व चक्का चमच्याने काढूया. व्हिस्कच्या मदतीने हा चक्का 10 मिनिटे छान फेटून घ्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर पाहू शकता खूपच छान मऊसूत क्रीमी झाला आहे. आता यामध्ये आपण थंड करायला ठेवलेली आंब्याची प्युरी, त्यातील सुरुवातीला 2 चमचे प्युरी यामध्ये टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. पुन्हा 2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा 1 चमचा प्युरी टाकून छान मिक्स करूया. इथे पाहू शकता आपल्या चक्काला आता छान रंग आला आहे, आपल्याला हवा तसा रंग आला आहे. तर यामध्ये थोडे ड्रायफ्रूटची पूड टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे तयार झालेलं आम्रखंड आपल्याला 1 तास फ्रीझरमध्ये थंड करायला ठेवायचं आहे.
सेट करायला ठेवूया. म्हणजे जेव्हा आपण हे आम्रखंड खाऊ तेव्हा आपल्याला हे बाहेरून आणलेला आम्रखंड वाटेल, इतके चवीला भारी लागते. 1 तासानंतर पाहू शकता आपले आम्रखंड खाण्यासाठी तयार झाले आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपी घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. आणि अजूनही मार्केटमध्ये आंबे येत आहेत तर तुम्ही नक्की अशा प्रकारे आम्रखंड बनवून पाहू शकता आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. धन्यवाद.